ऐका ना, मला भूक लागली, काहीतरी खायचं का?
पुढे जाऊन पाहू, काहीतरी चांगलं भेटन खायला. चल.
इथं साऊथ इंडियन मस्त भेटते, ते खायचं का?
त्याला काही टेस्ट नाही हो. चांगलं काहीतरी खाऊ. पुढे आहे आणखी दोन तीन हॉटेल, तिथे जाऊन पाहू. चल.
इथं खायचं का?
नाही, ते लय गर्दी दिसू राहिली. नंबर लागता लागता 2 घंटे लागेल.
गर्दी तर काहीतरी चांगलं असेल ना?
काय नसते होती तिथं, खाऊन पाहिलं इथं काही चांगलं नाही आहे. चल, पुढे जाऊन पाहू.
अहो, काही नाही, त्या बस स्टँडवर चहा तरी पाजा.
अरे, या बस स्टँडवर ते चहा साखर नसते हो. त्या काही चव नसते त्या चहाला. पुढे पाहतो काहीतरी, पुढे भेटेल अजून.
इथली पाणीपुरी खायची का?
इथं या या पाणीपुरीला टेस्ट नाही आहे. पुढे मस्त वडापाव आहे, ते खाऊन पाहू. हा.
इथं खायचं का?
पुढे पाहू.
काही नाही, तर ऊसाचा रस तरी पाजा.
अहो, हे ऊसाचा रस नाही, नुसतं भुशाचा रस आहे. त्यात रसच काही नाही, निव्वळ पाणी टाकून देते ते माणूस. पुढे पाहू काहीतरी. तू ताण नको घेऊ, मी खाऊ घालतो तुला काहीतरी. चल, पुढे पाहू. पुढे पाहू. घे. ताण नको घेऊ, मी खाऊ घालतो चांगलं. ऐक ना, आता आपण घरी आलेलोच आहो ना, तर घरीच काहीतरी मस्त खायला कर.
Bye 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 bye.